हल्ली डोळ्यांचा त्रास सगळ्यांनाच झालाय. याला आपल्याच काही सवयी कारणीभूत ठरतात, जसं की मोबाईल, लॅपटॉप, T V यांच्या स्क्रीनटाईममध्ये होणारी वाढ. तर असा प्रश्न तुम्हालाच पडला असेल की डोळ्यांचा त्रास किंवा चष्मा हा दूर कसा करावा, तर यासाठी काही पदार्थ खाणं गरजेचं आहे. तर हे पदार्थ कोणते हे आज आपण जाणून घेणार आहोत. नंबर एक, गाजर. जर तुम्हाला तुमचा चष्मा नकोसा झाला असेल किंवा चष्म्याचा नंबर कमी करायचा असेल तर तुम्हाला गाजराचा रस हा प्यायलाच हवा. हा रस डोळ्यांसाठी औषधासारखं काम करतो. नंबर दोन, कोथिंबीर. कोथिंबीरमध्ये असणारे व्हिटॅमिन ए हे डोळ्यांसाठी उत्तम आहे. रोज जर तुम्ही कोथिंबीर खाल्ली तर तुमच्या डोळ्यांची नजर नक्कीच वाढेल किंवा तुम्हाला बरेच वर्ष चष्म्याची गरज भासणार नाही. पण जर तुम्हाला कोथिंबीर खायला आवडत नाही तर तुम्ही कोथिंबीरच्या तिन्ही भागांना एकत्र करून साखर मिक्स करून एकजीव करा. हे मिश्रण बारीक वाटून उकळत्या पाण्यात एक तास झाकून ठेवा. मग ते पाणी गाळून घ्या आणि अशा पद्धतीने देखील तुम्ही कोथिंबीरचा ज्यूस प्यायला तरीही तुमच्या डोळ्यांची समस्या दूर होईल. नंबर तीन, धण्याचे बी. धण्याच्या बीची पावडर करून त्यात साखर मिक्स करून रोज जर खात राहिलात तर तुमच्या डोळ्यांची नजर वाढेल आणि मोतीबिंदू सुद्धा बरा होईल. नंबर चार, बदाम. व्हिटॅमिन ए हे बदामात असतं, म्हणून जर बदाम खाल्ल्याने तुमच्या सुंदरतेसोबतच दृष्टी सुधारते. यासोबतच जर तुम्ही बदाम रात्रभर दुधात भिजवून त्यात चंदन पावडर मिक्स करून हा लेप डोळ्यांच्या पापण्यांवर लावलात त्याने डोळ्यांच्या लहान मोठ्या समस्या दूर होतील. नंबर पाच, आवळा. रोज जेवणात आवळा किंवा आवळ्याचा मुरांबा, ज्यूस, चूर्ण असं काही खाल्लं तर तुमच्या डोळ्यांची होणारी जळजळ ही कमी होईल. यासोबतच सतत डोळ्यातून येणाऱ्या पाण्याची समस्या देखील दूर होईल. नंबर सहा, द्राक्ष. द्राक्ष खाल्ल्याने रात्री दिसण्याची नजर वाढते, म्हणजेच रातांधळेपणा दूर होतो. नंबर सात, पाण्याची पातळी. शरीराला पाण्याची गरज असते तशी डोळ्यांना सुद्धा पाण्याची गरज असते. त्यामुळे सकाळी उठल्यावर पाणी पिणे किंवा जेवणानंतर एक तासाने एक तांब्या पाणी पिणे हे नियम पाळल्याने डोळ्यांची नजर नक्कीच वाढण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला डोळ्यांचा त्रास दूर करायचा असेल तर तुम्ही कोणत्या पदार्थांचा समावेश करायला हवा हे आज आपण जाणून घेतलंय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि शेअर देखील करा. जर हा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर फॉलो करा आणि Lokmat Sakhi Health या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.